नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण मालवणी कोंबडी वडे पिठाची भाजणी कशी बनवायची ते बघितलं आणि आपण ती भाजणी गिरणीवरती दळायला दिली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या भाजणीच्या पिठापासून वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर इथे मी भाजणी दळून आणलेली आहे. सांगितल्याप्रमाणे त्याने असं मस्त जाडसर पीठ काढून दिलेलं आहे, थोडंसं जाडसर. तर त्यांना सांगितल्यानंतर ते व्यवस्थित असं आपल्याला पाहिजे तसं पीठ बनवून देतात. या पिठापासून वडे कसे बनवायचे ते बघूया. आता आपण याच्यामधून चार वाटी पीठ घेऊया. मस्त एकदम पिठाचा खमंग वास आलेला आहे. तीन आणि चार. तर इथे मी चार वाट्या पीठ मोजून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद. हळदीमुळे वड्यांना छान कलर येतो, त्याच्यामुळे थोडीशी वापरायची. आता हे पीठ आपण मिक्स करून घेऊया. आता इथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. पाण्याला एक उकळी काढून घ्यायची, थोडीशी वाफ निघाली की पाणी ओतून घ्यायचं. आधी थोडंच पाणी घालूया, कालवत्याने मिक्स करूया. पाणी गरम असतं त्याच्यामुळे काविलत्याने मिक्स करून घ्यायचं. अजून थोडं घालूया. आणि हे आता गरम असतानाच आपण मळून घेऊया. आता थोडं थोडं लागेल तसं पाणी घालून आपण घट्टसर पीठ मळून घेऊया. छान मी या पिठाचा घट्टसर गोळा मळून घेतलाय. आता थोडंसं हातावरती तेल घेऊया आणि हे गोळ्याला आपण लावून घेऊया.
थोडंसं घट्टसरच पीठ मळायचं, कारण की नंतर भिजल्यानंतर तो गोळा मग हळूहळू सैलसर होतो. तर ते आपलं पीठ मळून झालेलं आहे. झाकून ठेवूया. झाकून दोन ते तीन तास असंच ठेवून द्यायचं आहे. ते आपलं वड्याचं पीठ छान दोन ते तीन तास भिजलेलं आहे, थोडं मऊ पण झालेलं आहे. आता आपण पुन्हा थोडं तेल घेऊया आणि छान एकदा परत मळून घेऊया. आता हे पीठ थोडं पातळ झालेलं आहे, म्हणून भिजवताना थोडं घट्टसर भिजवायचं. आता या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. गोळे करून घेतले की आपल्याला वडे थापायला बरे पडतात. इथे मी थोडे गोळे बनवून घेतले आणि इथे मी पोळपाटावरती केळीचं पान घेतलंय, त्याला थोडंसं तेल लावून घेऊया. केळीचं पान नसेल तर तुम्ही प्लास्टिक बॅगवरती सुद्धा थापू शकता. आता एक एक गोळा घ्यायचा, आपल्या हाताला सुद्धा तेल लावून घ्यायचा आणि पातळसर वडा थापून घ्यायचा. थोडा असं हाताने त्याला दाबायचं, ह्या भागाने वरून अलगद असं दाबून घ्यायचा. तसंच आपण या साईडला सुद्धा एक वडा थापून घेऊया. इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे. आपण वडा घालूया. थोडं थोडं तेल असं वड्यावरती आपण टाकून घेऊया. आपण वडा काढून घेऊया. तर आपण दुसरा वडा घालूया.
छान याला असं तेल सोडत राहायचं. परतून घेऊया. ते वडा फुललेला आहे. काढून घेऊया. आता आपण काढून घेऊया. असेच आपण सर्व वडे बनवून घेऊया. इथे सर्व कोंबडी वडे मी तळून घेतलेत. हे मालवणी कोंबडी वडे चिकनसोबत खाल्ले जातात, पण तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर वाटाण्याच्या उसळीसोबत सुद्धा खाऊ शकता. वाटाण्याच्या उसळीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, किंवा तुम्ही हे चहासोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. असे हे आपले मालवणी कोंबडी वडे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.